नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सात मार्च वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक दोनशे चौऱ्याऐंशी, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. श्रीरामपूर आवक अडतीस, किमान दर शंभर, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर एकशे तीस रुपये कॅरेट. पुणे आवक सतराशे एक्केचाळीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. वाई आवक एकशे वीस, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. पनवेल आवक चारशे नव्वद, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट. मुंबई आवक पंधराशे अठ्ठावीस, किमान दर दोनशे, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. जुन्नर नारायणगाव आवक नऊशे चाळीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. धन्यवाद.